नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनादिवशी आपल्या बऱ्याचशाच सुरक्षारक्षक आस्थापनामध्ये आपल्या सुरक्षारक्षकाने खाकी गणवेश परिधान केला. खास करून आता ते SBIमध्ये पहा की त्या सुरक्षारक्षकाने संपूर्ण शेरोमणीमध्ये हे त्या दिवसाचं जे काही ओपनिंग खाकी गणवेशाचं होतं <clears throat> आणि जी परेड होती त्यांनी त्या दिवशी केली. फार उत्तमरित्या आपले सुरक्षारक्षक दिसत आहेत आणि फार छान दिसत आहेत. आणि आणखीन बऱ्याचशाच आस्थापनामध्ये सुद्धा जवळजवळ आता 80-90% आस्थापनामध्ये, मुंबईमध्ये तर 90% आस्थापनामध्ये आपले khaki ganvesh परिधान करतायत सुरक्षारक्षक. आणि जो रिस्पॉन्स आहे तो फार चांगला आहे. जे येणारे जाणारे रोजचे भेटणारे त्यांना आपल्या सुरक्षारक्षकांना जे नागरिक आहेत ते म्हणतात अतिशय उत्तम आणि चांगला आणि छान दिसत आहे. मग छान दिसत आहे म्हटल्यानंतर आपली जिम्मेदारी आपली वाढते की नाही मित्रांनो? <clears throat> कारण याच्या पाठीमागं खूप खस्ता खाल्लेल्या आहेत. khaki ganvesh मिळवण्याकरता khaki ganvesh आपण परिधान करतो. आपल्या गणवेशाचा रंग बदली करण्याकरता आपण जंगजंग पछाडलं, आंदोलनं झाली, उपोषणं झाली. मित्रांनो, प्रत्येक संघटना आपापल्या परीनं प्रयत्न करत होते, संघटना प्रतिनिधी प्रयत्न करत होते, सुरक्षा रक्षकसुद्धा आपण जवळजवळ एक वर्ष आधी सुरक्षा रक्षकांच्या प्रतिक्रिया घेतल्या. प्रत्येक ठिकाणी जाईल त्या ठिकाणी सुरक्षा रक्षकांच्या प्रतिक्रिया होत्या आणि ते सुरक्षारक्षक, महिला सुरक्षारक्षक एकच गोष्ट बोलत होते की आपला जो गणवेश आहे तो गणवेशाचा रंग जो आहे तो बदली झाला पाहिजे, तो बदली होणं फार जरुरीचं आहे. कालांतराने मित्रांनो हे होत असतं. मी नेहमी सांगतो की निसर्गाचा नियमच आहे की बदल हा निसर्गाच्या नियमामध्ये आहे, त्यामुळे बदल हा होतच राहतो. तो बदल आणि आपल्याला असं गणवेशाच्या बदलामध्ये अशी काही घटना घडत गेले आणि त्याच्यामध्ये आपल्याला जो मिळाला तो khaki ganvesh जे BMCमध्ये वापरला जातो, मुंबई महानगरपालिकेचे जे सुरक्षारक्षक आहेत तो जो कपडा खाकी जो वापरतात तो गणवेश आपल्या सुरक्षारक्षक मंडळातले सुरक्षारक्षकांना मिळाला. याच्या पाठीमागं बऱ्याचशाच संघटना प्रतिनिधींनी वगैरे सर्व काही कष्ट घेतले. त्याचे कष्ट जे आहेत ना मित्रांनो, फार कष्ट घेतलेले आहेत. ऊन, वारा, पाऊस या सगळ्यापासून त्यांनी ते घेतलेले आहेत. मग आपली जिम्मेदारी वाढते. येणारे नागरिक असो, येणारे रोज पाहणार आपले जे स्टाफ असो, ते आपल्याशी आता कशा पद्धतीने बोलतायत, कशा पद्धतीने त्यांची वागणूक बदलते आणि आपल्यामध्ये सुद्धा बदल होते. बरेचसे सुरक्षा रक्षक सांगतायत की आम्हाला khaki ganvesh परिधान केल्यानंतर नवीन चैतन्य, नवीन ऊर्जा एक मिळते. गणवेश परिधान केल्यानंतर पाहणाऱ्याचा सुद्धा आणि परिधान करणाऱ्याचा सुद्धा नजरेमध्ये बदल होतोय. हा बदल मित्रांनो आहे आणि तो चांगल्या पद्धतीनं राहिला पाहिजे. काही सुरक्षारक्षक, महिला सुरक्षारक्षक रील्स बनवतात. सुरक्षारक्षकाच्या नियमाचे उल्लंघन करू नका. सुरक्षारक्षक मंडळाचे जे नियम आहेत, ते नियमावली आहेत, त्या पद्धतीने राहा. काही सुरक्षारक्षक मित्रांनो अशा ठिकाणी काम करतायत. माझ्याकडे भरपूरसे असे फोटो, विदाऊट प्रूफ मी कोणती गोष्ट बोलत नाही मित्रांनो. त्यांची जी वागणूक आहे, khaki ganvesh परिधान केलेला आहे परंतु दाढी इतकी वाढवली की काही विचारू नका. khaki ganvesh परिधान केलेला आपला सुरक्षा रक्षक आहे. कसं दिसतं मित्रांनो? कर्जत या ठिकाणी कार्यरत असणारे एक सुरक्षा रक्षक आहे. कसं दिसतं मित्रांनो? बरोबर दिसत नाही ना. आपण जे नियमावली आहे त्या नियमावलीचं पालन व्यवस्थित केलं. जो लोबो आहे तो पुढील लोबो लावायला पाहिजे. का लावायला पाहिजे ते पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे नियमावलीमध्ये, कारण तो दिसला पाहिजे फरक थोडासा. पोलिसांच्या बरोबर आपले सुरक्षा रक्षक काम करतात आणि त्याच्यामध्ये तो थोडासा बदल दिसला पाहिजे, दिसून आला पाहिजे समोरचा पाहणाऱ्याला, म्हणून तो त्याच्या छातीवरती लोबो आहे आणि तो सुद्धा आहे. मग सुरक्षा रक्षक आपले चांगल्या पद्धतीने काम करतायत. नवीन नवीन सुरक्षा रक्षक आपले किती उत्कृष्टरित्या काम करतायत. चोर जो आहे तो चोराला पकडलं, फार आपली मान उंचावते मित्रांनो आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाची. अशा ठिकाणी की त्या ठिकाणी तो कर्तव्यावरती नसताना सुद्धा रोज येता जाता चोर, त्याने रेल्वे स्टेशनला चोर पकडला, फार सुंदर काम केलं. एका सुरक्षा रक्षकानं आपल्याला मुले चोरून घेणारी जी टोळी होती, महिला टोळी, त्या टोळीला पकडलं. अतिशय उत्तमरित्या आपले सुरक्षा रक्षक सध्या काम करत आहेत, चांगले काम करत आहेत. याच्यातून आपल्याला गणवेश परिधान केल्यानंतर 15 ऑगस्ट दिवशी आता जवळजवळ सगळ्याच आस्थापनामध्ये khaki ganvesh झालेला आहे. तर मोजकेच जे आस्थापना असतील ते आस्थापना राहिले असतील, अन्यथा सर्व आस्थापनामध्ये आपला सुरक्षा रक्षक हा खाकी गणवेशामध्ये आहे. जिम्मेदारी आपली वाढले आणि ती जिम्मेदारी आपण सांभाळली पाहिजे. येता जाता तो परिधान करायचा नाही, पॅन्टसुद्धा घालायची नाही, बिलकुल नाही, परिधान करायचा नाही. कारण तुम्हाला सुरक्षा रक्षक मंडळ सध्या जरी थांबलं असेल, तुम्हाला वाटत असेल की सुरक्षा रक्षक मंडळ कारवाई करणं थांबलं नाही, कारवाई होईल. आणि स्वतःहून आम्ही काय संघटना प्रतिनिधी काय सुरक्षा रक्षकच सांगतात इतर सुरक्षा रक्षक की साहेब जो फाईन लावला आहे ना तो फाईन जास्त लावा ना, कमी आहे तो फाईन. अशा सुरक्षा रक्षक जो चुकीचा वागतोय त्याच्यासाठी फाईन जो आहे ना, दंडात्मक कारवाई त्याच्यावरती जास्त झाली पाहिजे, कमी होते म्हणजे इतर सुरक्षा रक्षकांना समजल्यानंतर ते तशी चूक करणार नाहीत. म्हणून ते चूक होण्याच्या आधीच आपण जे चांगल्या गोष्टी आहेत त्या मित्रांनो आपल्या चांगलं चाललं आहे. आता पहा ना आपले सुरक्षा रक्षक चांगले कसे दिसत आहेत, पहा बरं, मस्त दिसत आहेत ना, मस्त आपली ड्युटी चालले, सर्व काय आपल्या गोष्टी आपल्या मनासारख्या आता होत चालल्यात, पुढे येत आहे सर्व काही गोष्टी, आनंदाच्या गोष्टीसुद्धा येतील मित्रांनो. तुर्तास थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.